हॅलो, नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण या विषयावर बोलणार आहोत की प्रयत्न तर सगळेच करतात, पण सगळ्यांना यश मिळतं का आणि सगळ्यांना यश का मिळत नाही? याविषयी अगदी मी थोडंसं माझं मत मांडणार आहे. अगदी तुमचंही मत तुम्ही मांडू शकता, पण कमेंट्सच्या स्वरूपात. जसं की मी माझं मत व्हिडिओच्या स्वरूपातून तुमच्यापर्यंत पोहोचवते, तुम्ही तुमचं मत अगदी तुमच्या छान अशा कमेंट्सच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवू शकतात. तर प्रयत्न सगळेच करतात, पण सगळ्यांना यश मिळतं का? किंबहुना मला हे सांगायचं आहे की सगळ्यांनाच असं वाटतं की आपलं एक करिअर असावं, सगळ्यांनाच असं वाटत असतं की आपणही प्रयत्न करून काहीतरी व्हावं. किंबहुना सगळेच प्रयत्न करत असतात, संघर्ष सगळेच करत असतात, काही ना काही करण्याचा प्रयत्न सगळेच करत असतात, पण सगळ्यांनाच अगदी यश मिळत नाही. असं का होत असेल? मला असं वाटतं की प्रयत्न जरी सगळेच करत असले आणि संघर्ष जरी करत सगळे असले तरी यश हे त्याचंच असतं जो थांबत नाही, जो कितीही अडचणी आल्या तरी त्या अडचणींवर मात करून काही ना काही मार्ग काढण्याचा नेहमी प्रयत्न करतो किंवा मार्ग काढतो म्हणजे काढतोच. अशांसाठी यश बनलेलं असतं. म्हणजेच सगळेच जण प्रयत्न करून यशस्वी होऊ शकत नाहीत. यशस्वी हे तेच होऊ शकतात जे चालत राहतात. कुठेही थांबायचं नाही आहे, चालत राहायचं आहे, कायम आपले प्रयत्न चालू ठेवायचे आहे. अगदी बऱ्याच अशा गोष्टी घडत असतात जेव्हा आपण डिमोटिवेट होत असतो, आपला आत्मविश्वास खचून जात असतो. बऱ्याच अशा गोष्टी घडत असतात की आपल्याला असं वाटतं की नाही, आपलं काही होऊ शकत नाही, आपण कितीही प्रयत्न केले तरी आपलं काही होऊ शकत नाही. असंही जेव्हा वाटतं तेव्हाही सुद्धा चालत जो राहतो, प्रत्येक परिस्थितीमध्ये प्रयत्न जो सोडत नाही, अगदी यश हे त्याचंच असतं. आणि वारंवार आपल्या प्रयत्नांमध्ये काय बदल आपल्याला करावे लागतील ह्याकडे जो लक्षपूर्वक अगदी म्हणतात ना की आपलं ध्येय जे आहे त्या ध्येयाकडे अगदी लक्ष केंद्रित करून काय चुका होत आहेत ह्या गोष्टीकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्या चुका सुधारत जो प्रयत्न करतो, जो थांबत नाही, जो हारत नाही, जो संघर्ष करायला घाबरत नाही, यश हे फक्त आणि फक्त त्याचंच असतं. एक ना एक दिवस त्याचं यश त्याला स्वतः येऊन गवसणी घालत असतं आणि हे अगदी खरं आहे. आणि नशिबावर गोष्टी आपण सोडून दिल्या नाही पाहिजे. बऱ्याच गोष्टी आपल्या हातातच असतात. फक्त ना आपण कुठेतरी असं म्हणतो की नाही, माझ्या नशिबातच नव्हतं त्या गोष्टी, माझ्या नशिबातच नव्हतं, असं नाही आहे. तुम्ही कुठेतरी थांबलात, तुमचे प्रयत्न कुठेतरी थांबलेत म्हणून ती गोष्ट तुमच्या नशिबात नाही आहे किंवा तुमच्या आयुष्याचा भाग नाही आहे. मग ते यश असो किंवा कोणतीही गोष्ट असो. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही क्षेत्र कुठलंही निवडा, अगदी कुठलंही क्षेत्र निवडा, जेवढे काही क्षेत्र आहेत ज्यामध्ये तुम्ही स्वतःचं करिअर घडू शकता, असं कुठलंही क्षेत्र तुम्ही निवडा. त्या क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्ही पाऊल ठेवाल तेव्हा तुम्हाला सहजासहजी कोणतीही गोष्ट मिळणार नाही. अगदी प्रयत्न केल्याशिवाय कुणालाही काहीही इथे मिळालेलं नाही आहे. देरे हरी पलंगावरी असं कधीही कोणासोबत होत नसते. प्रत्येकाला आपले जे कर्म आहेत, जे आपले प्रयत्न आहेत ते करूनच स्वतःचं यश मिळवावं लागत असतं. त्यामुळेच आणि जे सहजासहजी मिळतं त्याची किंमत नसते.
हेही तितकंच खरं आहे. सहजासहजी मिळतं त्याची किंमत नसते, आपल्या स्वतःलाच त्याची किंमत नसते आणि ती गोष्ट ते समाधान देऊच शकत नाही. जी गोष्ट सहजासहजी मिळते ना, ती गोष्ट ते समाधान देऊच शकत नाही जे समाधान आपल्याला हवं असतं. त्यामुळेच ना प्रयत्न करून आपलं यश तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न करा. क्षेत्र कुठलंही निवडा. मी नेहमी सांगते की कुठलंही क्षेत्र कमी नाही आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करू शकता. अजून जिथं तुम्ही आहात, जे तुम्हाला करता येईल तिथून सुरुवात करा. सुरुवातीवर भर द्या आणि धाडस, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धाडस करायला शिका. बरेच जण तर धाडसच करत नाहीत काही करण्याचं. अगदी माझ्याच्याने होईल की नाही, मला जमेल की नाही आणि मला जमलं नाही तर कोणी माझ्यावर हसेल का, असं लोकांचा विचार करतात, इतरांचा विचार करतात आणि अक्षरशः सुरुवातच करत नाहीत, धाडसच करत नाहीत काहीतरी करण्याचं. मला असं वाटतं काहीतरी करण्याचा नेहमी आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे. तुम्ही ट्राय तर करा, तुम्ही सुरुवात तर करा, तुम्ही करून तर बघा. जोपर्यंत तुम्ही करून बघणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला त्यातील छोट्या छोट्या गोष्टी समजणार नाहीत की नेमकं आपल्याला काय बदल घडवायचे आहेत, स्वतःमध्ये काय बदल घडवायचे आहेत किंवा आपल्याला जमतंय की नाही. ह्या सगळ्या गोष्टींना जोपर्यंत आपण म्हणतात ना स्वतः करून पाहत नाही तोपर्यंत आपल्याला त्या समजत नसतात. त्यामुळे धाडस करणे, ज्याला धाडस करता येतं काहीतरी करण्याचं, तोच त्यातून म्हणजे मार्ग त्याला सुचत असतात. मला फक्त या व्हिडिओमधून इतकंच सांगायचं आहे की जर तुम्हाला खरंच असं वाटतं की आपलंही स्वतःचं एक करिअर असावं, आपण स्वतःही काहीतरी करावं असं वाटत असेल तर प्लीज जेही तुम्हाला जमत असेल त्या गोष्टी करण्याचं धाडस करा. धाडस तेच करू शकतात ज्यांच्यामध्ये क्षमता असते, त्या क्षमतांची त्यांना जाणीव असते. आणि एक गोष्ट असते बघा, धाडस हे स्वतःलाच करावं लागतं काहीतरी करण्यासाठी. कोणीही बाहेरचा येऊन किंवा आपल्या घरातलेही तुमच्यावर विश्वास दाखवणार नाही. तो विश्वास तुम्हाला स्वतःवर आधी दाखवावा लागेल की हां, मी हे करू शकते आणि मी करणार आहे, मी करू शकते, मी करणार आहे आणि मी करणारच आहे. काही झालं तरी, कितीही अडचणी आल्या तरी मी त्यातून मार्ग काढेन आणि मी करण्याचा प्रयत्न करेन, कायम मी प्रयत्नांवर विश्वास ठेवेन. ह्या सगळ्या गोष्टी ना आत्मसात कराव्या लागतात. आपोआप ह्या गोष्टी आपल्यामध्ये तयार होत नसतात, त्या आपल्याला तयार करून घ्याव्या लागतात स्वतःमध्ये. त्या पद्धतीचा आपली जीवनशैलीसुद्धा बनवावी लागत असते. एक शिस्त म्हणतात ना, स्वतःला एक शिस्त लावावी लागत असते आपल्याला. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही स्वतःला एक शिस्तबद्ध अशा चौकोनात बसवणार नाही ना, तोपर्यंत तुम्ही तुमच्या ध्येयाचा रस्ता जो आहे तो निश्चित करू शकणार नाही. त्यामुळे स्वतःला एक शिस्त लावा की चला हां, ह्या ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, ह्या ह्या वेळेमध्ये करायचं आहेत, ह्या ह्या वेळेमध्ये झाल्याच पाहिजे, हे हे आपलं क्षेत्र आहे आणि ह्या पद्धतीनेच आपल्याला काम करत राहायचं आहे, अशा प्रकारे. तर I hope मला जे सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. जेही क्षेत्र तुम्ही निवडणार असाल, काही करणार असाल, काही प्रयत्न तुम्हाला करायचे असेल तर अगदी मन लावून ते प्रयत्न करा. अगदी यश मिळेपर्यंत थांबू नका.
काय म्हणतात ते, जोपर्यंत स्वतःचं यश आपल्याला मिळत नाही तोपर्यंत नींद चैन को त्यागो तुम <laughs> म्हणतात ना, ते हिंदीमध्ये म्हणतात अगदी त्याप्रमाणे अगदी आपलं जे लक्ष आहे ते फक्त आपल्या याच्यावर असलं पाहिजे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.